कोगनोळीच्या डॉक्टर रणजीत जाधव यांना सीपीआरमध्ये बढती. कोगनोळी येथील भगवा सर्कलमधील रहिवाशी डॉक्टर रणजीत जाधव यांची कोल्हापूर येथे असणाऱ्या छत्रपती प्रमिलाराजे सीपीआर हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय शिक्षण, संशोधन व औषधी द्रव्ये विभागाअंतर्गत वैद्यकीय अधिकारी वर्ग एक मध्ये बढती मिळाली आहे. त्यांनी नुकताच पदभार स्वीकारला आहे. यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. डॉक्टर रणजीत जाधव यांनी कोरोना काळात सीमा भागातील अनेक लोकांना सीपीआरच्या माध्यमातून आधार दिला होता. त्याचबरोबर त्यांनी आपल्या वैद्यकीय सेवेमध्ये अनेक गोरगरीब लोकांना सीपीआरमध्ये नेऊन मोफत शस्त्रक्रिया व औषध उपचार केला आहे. डॉक्टर रणजीत जाधव यांच्या माध्यमातून सीमा भागातील लोकांना सीपीआरच्या माध्यमातून आधार मिळाला आहे. त्यांना मिळालेल्या या बढतीमुळे सीमा भागासह सर्वत्र त्यांचे कौतुक व अभिनंदन होत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.